नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण विज्ञानाचे महत्त्व या विषयावरती मराठी छोटासा निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट यांत्रिक आहे. हे सर्व विज्ञानाच्या मदतीने शक्य झाले आहे. आपल्या समाजाच्या विकासात विज्ञानाची भूमिका महत्त्वाची आहे. विज्ञानाने आपले जीवन अगदी सोपे आणि आरामदायी केले आहे. विज्ञानाने आपल्या जीवनात अनेक बदल घडवून आणले आहेत. प्रथम आता वाहतूक सुलभ झाली आहे. विज्ञानाच्या मदतीने लांबचा प्रवास करणे सोपे झाले आहे. शिवाय प्रवासाचा वेळही कमी होतो. आजकाल विविध हाय स्पीड वाहने उपलब्ध आहेत. ही वाहने पूर्णपणे बदललेली आहेत. विज्ञानाने आधी असलेल्या वाफेच्या इंजिनाला इलेक्ट्रिक इंजिनमध्ये अपग्रेड केले. पूर्वी लोक सायकलने प्रवास करायचे. विज्ञानाने आपल्याला चंद्रावर नेले, पण आम्ही तिथे कधीच थांबलो नाही. त्यातून आपल्याला मंगळ ग्रहावरसुद्धा जाता आले. हे केवळ विज्ञानामुळे शक्य झाले आहे. शास्त्रज्ञ आजकाल अनेक उपग्रह बनवतात, म्हणूनच आपण हाय स्पीड इंटरनेट वापरत आहोत. हे उपग्रह दिवसरात्र पृथ्वीभोवती फिरतात. भारतातील प्रसिद्ध शास्त्रज्ञ APJ Abdul Kalam हे होते. त्यांनी आमच्या अंतराळ संशोधन आणि संरक्षण दलामध्ये खूप योगदान दिले. त्यांनी अनेक प्रगत क्षेपणास्त्रे बनवली. या शास्त्रज्ञांनी खूप मोठे काम केले आहे आणि ते आपण आपल्या कायम लक्षात ठेवले पाहिजेत आणि ते लक्षातही राहील. विज्ञान हे मानवतेला वरदान आहे. शिवाय विज्ञान त्याच्या काही नकारात्मक गोष्टी असूनही अज्ञान, दुःख आणि दुःख दूर करून लोकांचे जीवन सुधारते. काही नकारात्मक गोष्टी असूनही विज्ञानाने समाजात मानवजातीला सर्वात मोठा फायदा करून दिला आहे, यात शंका नाही. शिवाय विज्ञानाने आपल्या दैनंदिन जीवनात आरामात भर घालण्यावर नक्कीच सर्वात मोठा प्रभाव पाडला आहे. म्हणूनच शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांचा आपण नेहमी आदर केला पाहिजेत. आज आपण विज्ञानाचे महत्त्व या विषयावरती छोटासा निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.